भांडाक लागलो. उतला किसपटावरसून भांडान जातले आणि वगी किलेस नको घरात. शेजाऱ्या पाजाऱ्यांका काय बघितच असत. कमळ्याचा आणि गव्हाचा भांडण लागला काय बारी उभी राहून बघतली काय गो झाला ह्यांचा, कित्याक गो भांडतात, वराने भांडानी होतली, भांडानी आणखी मोठ्यान भांडण. ह्या शेजाऱ्या पाजाऱ्यांका होया समजला. उन्हान उतला वगी भांडण नको म्हणून कारभाऱ्यांका मियाच सांगलंय, कारभाऱ्यानो भांडत राहा नका, फाल्यां सकाळी उठला तुम्हीच बाजारात जाया. म्हणून काय केलं, दोन मडके आणले मातीयेचे, त्याच्यात सगळा तेल भरलंय, वर ते दादरो बांधलं, अशी रशी बांधलंय घट, आणि कावड कशी केलंय आणि ह्या साहेबाकडे दिलं. उतलाय ती कावड घे आणि उद्या सकाळी सकाळी बाजारात जा आणि सगळ्यांका तेल दी आणि चार पैसे काय गावतील त्याचं उतला सामान घरात घेऊन ये. कारभारी बाई सकाळी उठान गेलो खरो, ती कावड खाल्ल्यावर मारल्या आणि बाजारात गेलो. बाजारात गेलो, सगळ्यांका बहुतेक तेल दिल्यान काय थोड्यांका देऊक नाही, ताय माका काय माहित नाही, कारण मग मी जाऊकच नाही कधी बाजारात. तर जातलंय कित्या काय झाला ठाऊक असा, तेल घेऊन येऊ बापियो गेलो खरो, तेल कोणा कोणाक दिल्यान आणि काय पाठीक मारून घेऊन येतो मोठलो कसो. मी आपला वाट बघतोय, दोनपार जायली, तीन सांज जायली, उतला यो बापियो रवलो तरी खूय म्हणून जाऊन जाऊन आपला बाहेर मी खळ्यात जाऊन जाऊन बघितलं होय, यो बापियो इलो काय नाही, बापियो इलो काय नाही. तर बाई काळोख पडा काय म्हणत तशी तडेसून आरडाक लागलो, गो कमळ्या धाव, गो कमळ्या धाव, गो कमळ्या धाव. मी उतला यो बापियो आराडता कित्या, वाज वाज काळोख पडलो ना ऐकल्या. उतला तिनसांचो येता, उतला ह्याच्या पायाक कोण जावाक नाही मा, वाटेवर सुद्धा आरड मारूक सुरुवात केल्या. पुन्हा बाई धावत धावत आकाण्यापर्यंत गेलो, बघलोय तर काय सांग लागलो, कमळ्या गो माका हडे दुखता, माका तडे दुखता, माका थरथरणी लागता, माका असा जाता आणि माका तसा. थंयच बाई शेजाराक ते रामू भाऊजी होते, त्या रामू भाऊजींका घेतलं आणि घवात घेतलं आणि एकदा घराकडे येईल. बाबडे बरे होते रामू भाऊजी, साथ घातले का पटकन येत, त्यांका घेतले आणि कारभाराक एकदा घराकडे उठली हाडले त्याची धरून. रामू भाऊजीने धरले, असं घेतलं उचलून आणि घराकडे आलो, तो पायात जमनीक लागा, थरथरूक लागलो. कसा बसा हल्ले आणि एकदा आपटलो त्या थंयसर. मी उतला कारभाऱ्यानो दिसभर आता तुम्ही काम करून दिल्या, त्या लिकून इल्या, वाईट काहीतरी खाऊन तरी घ्या. नको म्हणालो कमळ्या गो, माका खाऊक नको आणि जोग नको. वायच म्हणालो हतरून घाल, मी पडतो होय. हतरून घालून बाहेर दिलं, हतरून घालून दिले तर ह्यो पडलो, पडलो कसलो, वायच खंय पडता हुनाचा आरड सुरुवात केल्या. कमळ्या गो हडे दुखता, कमळ्या गो हडे दुखता, अगो हकडे ये, अगो हकडे ये म्हणून आरडाक लागलो. हातातला काम टाकलं आणि एकदा धाव मारीत गेलो. धाव मारीत गेलो आणि त्या घाण्याकडे तडे गेलोय. बरा काळा केट झाला तेल होत, त्या तेल सगळं लागी केलं आणि ह्याचे हात चोळतोय, पाय चोळतोय, कमार चोळतोय, तळात रंका लायतोय, हडे लायतोय आणि तडे लायतोय. तरी काय ह्यो आरडाचो थांबाना. कसो कसो बाये वाय धुनतत तसा वाय त्याचो डोळो लागलो. वाय डोळो लागतो कोण मियाय दिवो मालयले आणि मियाय हिजा केली. परत बाये फाटे फाटे परत उठलो आणि परत आरड मारूक लागलो. अगो कमळ्या माका काय जाता, थरथरली बघली असा जाता तसा जाता. धडबडन जाग्या झालं. दिवसभर आधी काम करून मिया दमलेलं आणि उठले आणि पहिलो आधी दिवो पेटवलं. दिवो पेटवले आणि बघले तर आरडच मारूक लागलो आणि माका सांगाक लागलो, कमळ्या गो, अगो कमळ्या तो बघ खळ्यात बघ, यमाचो रेडो इलो, यमाचो रेडो इलो. तसोच बाये दिवो घेतले आणि खळ्यात जाऊन आपला शोधतोय, हडे यमाचो रेडो दिसता होला. जाऊन बघतोय तर काय रेडो नाही आणि कोणच. तसाच परत घरात जर येते आणि बघतोय तर काय रे देवा, ह्याने माका फसवल्यान रे देवा, ह्याने माका फसवलं. तो माझो भाऊ माका सोडून गेलो, ऐकल्या, भाऊ माका सोडून गेलो. त्या दिवसापासून एकटा पडलं, कोणचो माका आधार नाही. कोण आपला काहीतरी पान सुपारी दिता त्याच्यावरच जगतोय, कोण काहीतरी पेत पाणी दिता, कोणचं वाईट काम करतोय, ह्याच्यावर योग योग दिवस ढकलतोय.
ह्यो किस्सो घेऊया. ऐकलं? ह्यो किस्सो घेऊया आणि मग
पण मिया होत विचार करतोय योग दिवसा, ऐन तारुण्यात माझो भाऊ मेलो तरी पान खाय नाही, इडी वडी नाही, दारू खाय नाही, सुपारीची फोड तोंडात झाली नाही, कसलो त्याका नाद नाही, मग तो असो मेलो तरी कसो.
खंय अलीकडे म्हणजे
म्हणून योग सारखो विचार करता करता मग हा माका आठवला.
हय
खळ्यात सकाळी उठान वाढवण मारू गेलोय, सगळं तो कचरो काढून गेलोय, काय माझ्या खळ्यात लिंबुआ,
बघू. तुमका मुहूर्त गावात इली केन्ना
निश्चित लिंबुआ नय, आंब्याची पाना, तुळशीची पाना, लिंबू, त्याका हळद, त्याका पिंजर आणि त्याका तातली.
इली केन्ना?
कोण करणी कर्तृत्व करता उत्साही, कोण करणी कर्तृत्व करता, आणखी कोण, आणखी दुसरो तिसरो कोण नाही, रामू भाऊजीला ह्या करूक नाही करता ता कोण? हय त्या माझ्या शेजाराक असा हय तो वासू धनगर. होय होय, तुमका दिसता तसं नाही तो वासू धनगर. काय मेल्याचं नाव केल्याने वासू. हा, ते वासू धनगर सगळे करणी कर्तृत्व केल्या. इतक्यात नव्हय, माझ्या त्या वसरेक नाम सुद्धा हाडून टाकता. ते काय हळद पिंजर झालेली असता. करणी कर्तृत्व केल्या आणि झाला काय, माझ्यावर करणी कर्तृत्व करी होता एका मळ्यात. अरे देवपण ह्याचा उलटा झाला, ह्याची बायलच मरण गेली. सगळ्यात सून मोकळो झालो, पेजे पाहिल्यात सून बाहेर झालो. माका साथ करीत असतो कमळ्या गोव्यात पेच केलंय तर ती मोकळं होणार. करणी कर्तृत्व केल्या, माझ्या घावाक मारून टाकल्या. काय आता सांगतलं ह्या का? आणि माका बघल्यान काय शिटिये मारूक लागलो. शिटिये मारता तो मारता आणि बाई जीव माझो निसतो कंटाळायचा. त्या वासू धनगरा काय मी कंटाळय आणि घर बांधल्यांदा माझ्या लेगे आणखी एका काही जागवत नाही तडे बांध मरे काहीतरी भरडार तडे भय धाडून घर बांधल्यात माझ्या देगे आणि माझ्या पडसून केलेच नाही. जाऊन ऐकल्या. आता तरी काय करतले, आरडान उपयोग तरी काय असा, हय सैल तरी काढून घेऊया. सैल कितको हो झालो.
गॅस झाला तू येऊ ना.
अरे खेका फुसफुस करता हे तर वाचलाच नाही तुझा.
नाही ऋषभ
बघा कसं फुसफुस करतात.
असणार की आवाज. थांब, व्हिडिओ करतो.
काय झाला? काय का आरडतोस? हो नको येतो नको नको रे बाबा, तुया येऊ.
काय माका नाही जाऊचा बाबा.
मी एकतर माझ्या जीवावर कंटाळले, तू आणखी खेका येतो नाही.
माका भीती वाटते. बसा ये चटई बघ.
नको रे बाबा. काय ता काय ता?